नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्तेमधील एक क्वेश्चन पाहणार आहोत. तर बघा, एका पुस्तकाचा 3/8 भाग व 20 पाने वाचून झाल्यावर आणखी 105 पाने वाचायची शिल्लक राहतात, तर पुस्तकात एकूण पाने किती असा प्रश्न आहे. तर आपल्याला इथं 3/8 भाग म्हणजे 8 भागापैकी 3 भाग, म्हणजे आपण इथं मी एक जे आहे ट्रिक्सनुसार तुम्हाला सांगते. तर टोटल आपण 8 भाग काढू, 1 2 3 4 5 6 7 आणि 8. मग हे जे 8 भाग आहेत त्याच्यापैकी 3 वाचून झालेले आहेत, म्हणून मी 3 डार्क केला. आणि परत वरून काय म्हटलंय, 20 पाने वाचून झाली. मग 20 पाने म्हणजे आपण इकडे घेऊ 20 पाने. आणि आणखी काय म्हटलंय, 105 पाने वाचायची शिल्लक राहिली, म्हणून आपण इकडे घेऊ आपण 105. मग ही शिल्लक राहिली आहे, म्हणजे टोटल आपण म्हणू शकतो हे भाग किती आहेत, 1 2 3 4 आणि 5. मग 5 भाग बरोबर हे 20 प्लस 105 बरोबर किती झाले, 125. म्हणजे 5 भाग बरोबर 125, तर एक भाग बरोबर हे 125 भागिले 5 बरोबर किती आलं, 25. म्हणजे एक भाग बरोबर 25. तर पुस्तकाला टोटल भाग आहे हे 5 आणि हे 3 8 भाग आहेत, म्हणून 8 भाग बरोबर 25 गुणिले 8 बरोबर 200. म्हणजेच हे 8 भाग म्हणजे 200च, म्हणजे पुस्तकाला टोटल पाने होती 200. अशा पद्धतीने आपण हे उदाहरण ट्रिक्सनुसार सोडू शकतो. Thank you.